पूर्ण वर्क केलेली साड्या. हा जर तुम्ही भरायला दिला तर दोन अडीच हजार रुपये तुम्हाला फक्त ब्लाऊजचे वर्क करायचंच घेतील. ड्रेस शिवायला पण भारी आहे साडी. महिलांचा आवडीचा कलर ब्लॅक आणि मला तर आवडलीच. बॉर्डर बघा पूर्ण भरलेली आहे, एकच नंबर. काय वर्क केलाय, ढिगारा नुसता साड्यांचा ढिगारा.
म्हणजे प्रॉपर
एकशे एक साड्या.
एकदा येऊन व्हिजिट करा, कापड क्वालिटी बघून घ्या, ठीक आहे. नंतर तुम्हाला समजतील की आपल्याकडे आणि शॉपमध्ये मोठे मोठे शोरूममध्ये काय प्राइस आहे.
स्माईल बघा, स्माईल. ईश, लाजला लाजला. मंडळी नमस्कार, बऱ्याच दिवसानंतर आपलं सर्वांचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खास व्हिडिओ आहे आपली महिलांसाठी. लेडीज बायकांनी आपली व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला खास साड्या स्पेशल बघायला भेटणार आहे आणि चांगल्या प्राइसमध्ये चांगल्या साड्या आणि Branded साड्या बघायला भेटणार. शेवटपर्यंत सोबत राहा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. कामोठे गावातला मंदिर आहे हनुमान मंदिर आणि हनुमान मंदिराच्या बाजूलाच आपल्या साडीवाल्या भाऊचं दुकान आहे. फेमस साडीवाला भाऊ आहे. तीन चार वेळा तर आपण साड्या खरेदी केलेल्या आहेत भावाकडून आणि या ठिकाणी बघू शकता चांगल्या व्हरायटीमध्ये वेगवेगळे पॅटर्न आपल्याला भेटतील आणि पहिली गोष्ट रिझनेबल रेटमध्ये आपल्याला साड्या भेटतात. तर आज आम्ही आणखीन ताईसाठी खरेदी करायला आलो. हे बघा कलर बघा आणि डायमंड वर्क, पूर्ण आरी वर्क बोलतो ना तशा प्रकारचा वर्क आहे. तुम्हाला आता ओपन करून पण दाखवतो साडी. आता माझ्या हातामध्ये जी साडी आहे ना ती पण बघा, म्हणजे भारी आहे.
तुम्ही या साईडला बसा, त्या साईडला बसा.
वर्क पण एकदम असा जबरदस्त आहे.
इथे बसा आहे.
नवीन पॅटर्न, पूर्ण वर्क केलेली साडी आहे, रेडीमेड. काय दादा प्राइस?
शॉपमध्ये घेणार तर साडेपाच सहा हजारची भेटेल, आपल्याकडे चार हजार दोनशेला आहे.
म्हणजे बघा किती फरक आहे.
आणि वस्तू बघू शकता, सगळे हँड हँडवर काम आहे.
आणि मित्रांनो लिमिटेड स्टॉक दुकानामध्ये बघा, लिमिटेड स्टॉक आहे पण सगळ्या भारीत भारी साड्या आणि डिझाईन म्हणजे poster design, single single piece असते ना.
हो, कॅटलॉग
आणि काही कॅटलॉग पीस आणि जास्त ज्या रेग्युलर चालतात ना, म्हणजे जास्तीत जास्त ज्या साडीची मागणी आहे त्याच साड्या फक्त तुम्हाला ऑर्डरनुसार डबल टिबल भेटून जातील. तुम्ही किती ऑर्डर द्या. आणि साडी बघा, जो बोलून बघा कसा वर्क केलेला आहे. आणखी साड्या आहेत, आपण बघू आलो आलो. आता ताईनी ब्लू साडी काढली, बाय टेप ती पण खोल. वेल्वेट
वेल्वेट नाही, स्पेस सिल्कचा कापड आहे.
असा लांबून वेल्वेट वाटतंय बघ.
वाटते वेल्वेट.
हा लांबशीन असा वेल्वेट वाटतंय.
याच्यात एक कलर जे म्हणजे ट्रेंडिंगला आहे तो म्हणजे अवेलेबल नाही.
असा आपल्याकडे अवेलेबल नाही का?
नाही म्हणजे तो जास्त चाललाय, पण आहे ना, आता सध्या संपलाय.
महिलांनो, बायकांनो, नवऱ्याच्या करवल्यांनो, आता आपली लग्न सराई झालेली आहे. हे बघा, अशा भारी भारी साड्या आहेत.
एक बघा, या स्टेटस नाही बघा ना, त्यांचा नंबर नाही. या बघा, या पॅटर्न हँडवर्क ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज
अरे वा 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 वा. महिलांनी एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला आवडतील अशा साड्या या ठिकाणी रिजनेबल रेटमध्ये भेटतील. आणि काही टेन्शन नाही मार्जिनचं, तुम्ही काही बोलायची गरज नाही. दादा आपल्याला स्वतःहून कमी रेटमध्ये साडी देते. हा बघा रेडीमेड ब्लाऊज.
सोळाशे
अरे वा, किती रुपये?
सोळाशे विथ रेडीमेड ब्लाऊज.
सो सोळाशे रुपयामध्ये ब्लाऊज विथ साडी, म्हणजे सोबतच कॉम्बो. बघा कसा वर्क केलेला आहे. हा जर तुम्ही बाराला दिला तर दोन अडीच हजार रुपये तुम्हाला फक्त ब्लाऊजचे वर्क वर्क करायचंच घेतील, पण सोळाशे मध्ये तुम्हाला ब्लाऊज विथ साडी. ही जी.
Fancy crush कापड आहे, ठीक आहे. आणि जरदोची वर्क आहे, ठीक आहे. आणि हा त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ब्लाऊज पण भरलेले येतील आणि साडी पण भरलेली येतील. जास्त करून आपलं हँडवर्क काम जास्त आहे.
अरे वा वा, हँडवर्क काम केलेलं आहे का?
हो,
आणि साड्यांबद्दल प्राइस बद्दल पहिली गोष्ट प्राइसचा सांग.
प्राईज रिजनेबल आहे, पंचवीसशेलाच आहे, फक्त जास्त किंमत नाही.
हां, म्हणजे या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर आहे ना तुम्हाला प्राइसचा जास्त त्रास नाही होणार.
आणि एक बघा, हा जास्त चाललेला आहे, याला खूप म्हणजे खूपच डिमांड आहे साडीला.
ही डिमांडेड काय?
ते मनूची मम्मीने लावलेलं, खूप म्हणजे लोकांनी वाट हा खूप लोकांनी वाट बघितली या साडीची.
ओके, हा बरोबर, ट्रेंडिंग ट्रेंडिंग साडी.
हा बघा, शाईन बघा साडीला.
हो हा मित्रांनो, ही बघा पूर्ण वर्क केलेली साडी आहे,
आणि हा त्याचा ब्लाऊज, हा त्याचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज पण भरलेला आहे. या साडीची काय प्राइस आहे?
साडेतीन हजार नाही,
साडेतीन हजारामध्ये तुम्हाला ही साडी भेटून जाईल. भरपूर साड्या आहेत आणि पहिली गोष्ट म्हणजे चांगल्या ब्रँडमधल्या आणि चांगल्या चांगल्या साड्या आहेत, जास्त असा काचाबाचा स्टॉक नाही. नक्की महिलांनी व्हिजिट करा, या एकदा खरेदी करा. आपला कामोठ्यामध्ये सेक्टर पंधरा हनुमान मंदिराजवळ, सेक्टर चौदा, चौदा पंधरा सोळाच्या कुठल्याही कमानीमधून आला हनुमान मंदिर बोला, हनुमान मंदिराच्या हे बघा हा आपला हनुमान मंदिर आणि हनुमान मंदिराच्या बाजूलाच साडीवाला भाऊ.
सेक्टर चौदा.
अरे वा वा वा, ड्रेस शिवायला पण भारी आहे साडी. हे साडीचं काय पॅटर्न काय बोलता याला?
याला पटोला डिझाईन मध्ये बोलतो.
हम्म, साडी बघा कशी मस्त आहे, तुम्ही ड्रेस पण शिवू शकता छान. कुठली चॉईस केली आपण साडी? अरे वा वा, मस्त आवडली ना, जबरदस्त.
बोलले तुला मी, तू आलीस ना, तुला सगळ्याच साड्या आवडतील.
कलर आहे अजून.
महिलांचा आवडीचा कलर ब्लॅक आणि मला तर आवडलीच. बॉर्डर बघा पूर्ण भरलेली आहे, जबरदस्त, एकच नंबर. कसली
संपले, या ताईच घेऊन गेलते
सुपर. काय प्राइस आहे? द्यायची प्राइस सांग.
बावीसशे.
बावीसशे रुपयामध्ये.
ताई घेऊन गेलते.
अरे वा वा. नेली पाहिजे तुम्ही
नेली वाईट नाही.
व्हाईट कलर. हा बरोबर बरोबर,
दाखवली तुला दाखवली होती मगाशी.
घेतले तर फोटो दाखव.
एकच नंबर. काय वर्क केलाय,
म्हणजे प्रॉपर व्हाईट ना, ऑफ व्हाईट कलर.
वाव, जबरदस्त. पैसा वसूल आहे. नक्कीच या, एकदा विजिट करा. मस्त मस्त. हे तुम्ही घेतल्याव का नाही? नुसते हसत बसल्यान. टिनूबाई कुठली घेतली दाखव. हा हा हा, अरे वा वा वा, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे टीना. इकडं पण आमची मेकअप वाली बघ कशी हसते. सर्वात जास्त आवडलेली ब्लॅक कलर मधली साडी आणि तिचा वर्क बघा, एक नंबर. फिनिशिंग बघा वर्कची, जबरदस्त आवडली हा म्हणा. सो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, महिलांनो, नक्की व्हिजिट करा आपल्या साडीवाला भाऊच्या शॉपला. या आमच्या माजरी बघा अजून खरेदी करताना.
मी लाव ना चल भाजी व्हायची ना बड्डेला पाहत चल.
काय काय काय
आता भाजी काला करता जेवायला तिकडे जाऊ ना आपण.
बड्डेला
गोष्टी पण घेते बघ.
आज म्हणा बहिणीने सांगितलेला मागच्या वेळी का साडीवाले भाऊची बोलतो व्हिडिओ बनव, तर आज आम्ही स्वतःहून आलो. चला बरं, कोणाचं तरी चांगलं होतंय बघू. नेक्स्ट टाइम जर व्हायरल झाली ना आपली व्हिडिओ तर आपल्याला साडीवाला भाऊ डिस्काउंटमध्ये आपल्याला एक साडी देईल फ्री, कारण प्रत्येकाचा बिझनेस पुढे गेला पाहिजे. आणि इथं मला लईच आवडले. दादा या साडीची प्राइस काय बोलला? बावीसशे रुपये का? बावीसशे रुपयामध्ये ब्लॅक साडी, स्वस्त आणि मस्त. कुठे? फक्त कामोठ्यामध्ये. या आणि घेऊन जा. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, बॅनर बघा, साडीवाला भाऊ. फोन नंबर पण दिलेला आहे अठ्ठ्याण्णव सदुसष्ट एकोणसत्तर त्र्याहत्तर झिरो तीन. आणि इन्स्टा I D आहे साडीवाला भाऊ. विजिट द्या आणि नक्की या. ढिगारा नुसता साड्यांचा ढिगारा, एकशे एक साड्या.
भरलेला ब्लाऊज आहे
आणि साडीची स्टार्टिंग रेंज म्हणजे कितीपासून आपल्याकडं साड्यांची सुरुवात आहे?
तीनशे साडेतीनशे
म्हणजे साडेतीनशे पासून तुम्हाला साड्या भेटतील. साडेतीनशे वाली साडी असेल तिचा ड्रेस, हा ही बघा साडेतीनशे पासून तुम्हाला अशी म्हणजे ही साडेतीनशे रुपयामध्ये साडी भेटल. आणि ही कसली साडी ही समोर, ही डायमंडवाली, हा दाखव ना ती कसली भारी वाटते.
दाखव.
ये नेसली ना मस्त.
ऑर्गेन्झामध्ये
अरे वा वा वा, पूर्ण डायमंड वर्क आहे.
डायमंड
कुठं लपून राहिलेली म्हणजे साईडची बॉर्डरला. हा, कुठं लपून राहिलेली ताई? घ्यावाची का? करा का पॅक? वा वा वा. ब्लाऊज कुठला हिचा? प्लेन आहे का?
या, तुम्हाला आठवत होतो आम्ही.
भाभी कुठे गेल्या होत्या?
भाभी नाही, ताई बोल.
हा, भाभी आणि आपला भाऊ.
ताई बोल, ताई.
हा, या यांना भाभी बोलू शकता हो, पण आपल्या भावाला भैया नका बोलू. साडीवाला भाऊ आहे, भाव दादा बोलायचा किंवा भाऊ बोलायचा, भैया कोणीच बोलायचा नाही.
नाव
आपल्या इथं येऊन आपली मराठी भाषा बोलून व्यवसाय करतंय आणि प्रत्येकाला आहे ना चांगल्या रेटमध्ये, चांगल्या रिजनेबल रेटमध्ये साड्या देत आहे.
आवरात घे.
यास ताईने आता साडी वेअर केली म्हणजे आपल्याला ब्लाऊज रेडीमेड आहे.
अरे अक्की घेतली.
अरे गप, म्हणजे रेडीमेड ब्लाऊज आहे प्लस साडी तुम्हाला सोळाशे रुपयामध्ये भेटेल. आणि पहिली गोष्ट, साडी पूर्ण प्लेन आहे, ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे. या साडीचा तुम्ही टू पीस पण बनवू शकता, वन पीस पण बनवू शकता आणि विथ साडी पण तुम्हाला जसा पाहिजे तसा. बघा, पूर्ण डायमंड वर्क आहे
चल बंद
कलर सहा भेटेल.
आणि मस्त.
कर.
आणि यामध्ये तुम्हाला कलर पण भेटून जातील, सहा ते सात कलर आहेत.
दुसरे कलर दाखव.
डिटेल सांग ना आपल्याला या घागऱ्याची.
अं, या पूर्ण असं थ्रेड वर्क येतील. ठीक आहे. गिअर असं साडेचार मीटर आहे, विथ केन येतील.
हम्म
ठीक आहे. आणि दुपट्टा आणि ब्लाऊज.
अरे वा वा वा, घागरा बघा,
घागरा शिवलेला आहे, ब्लाऊज फक्त शिवायला लागतो.
वाव, ट्रेंडिंग. घागऱ्यावरचा यो ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीस पण म्हणजे वर्क केलेला आहे पूर्ण जबरदस्त.
अं, आपला शॉप सेक्टर चौदा हनुमान मंदिर कामोठे गावात आहे. ठीक आहे. आणि प्लस आपल्याकडे चांगली व्हरायटीची क्वालिटी भेटेल. ज्या शोरूममध्ये आहे तेच क्वालिटी आपल्याकडे भेटेल. काही काही लोकांना फक्त रेट शॉप छोटा आहे त्या हिशोबाने जास्त वाटते, पण ज्या शॉपमध्ये फिरतात त्यांनाच वाटते की आपल्याकडे काय रेंज प्रमाणे साड्या आहे. ठीक आहे. एकदा येऊन व्हिजिट करा, कापड क्वालिटी बघून घ्या. ठीक आहे. नंतर तुम्हाला समजतील की आपल्याकडे आणि शॉपमध्ये मोठे मोठे शोरूममध्ये काय प्राइस आहे समजतील तुम्हाला.
तर मित्रांनो, नक्कीच आपल्या या दादाच्या शॉपला व्हिजिट करा, एकदा खरेदी करा आणि आल्यानंतर खरेदी तुम्ही नक्की कराल. आमच्या म्हणजे समोर बघू शकता पूर्ण ढिगारा खोलला होता आणि दोन तीन साड्या आम्ही चॉईस केल्यात. आम्हाला साड्या तर प्रत्येक वेळी आवडतात. आम्ही बाकी ठिकाणी न जाता आपल्या साडीवाल्या भाऊच्या इथे येथून खरेदी करतो आणि चांगला डिस्काउंट देते तो, म्हणजे आपल्याला जास्त गिटगिट करायला नाही लागत, चांगल्या रेंजमध्ये चांगली साडी अवेलेबल करून देते. आम्ही फर्स्ट टाईम म्हणजे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच आपल्या भावाच्या या शॉपला व्हिजिट करा आणि खरेदी करा. आणि आल्यानंतर आपल्या चॅनलचं नाव सांगा, SAMEER PATIL VLOGS, इथं तुमचे व्हिडिओ बघितले आणि आलो, दादा चांगल्यात चांगला डिस्काउंट देईल.
डिस्काउंट.
आपला नाव नाही सांगितला तरी तो तसा डिस्काउंट देईल, पण सांगा का तुम्हाला आम्ही टी व्हीवर बघितलं, दादाला पण भारी वाटेल. स्माईल बघा, स्माईल, ईश लाजला लाजला. <laughs>